आई बाप आणि मायबाप. करायचं असेल जीवन आपलं सार्थ, समजून घ्या आई शब्दाचा खराखुरा अर्थ. लक्षात ठेवा पोरांनो, करायचं असेल जीवन आपलं सार्थ, समजून घ्या आई शब्दाचा खराखुरा अर्थ. आ म्हणजे आत्मा, ई म्हणजे ईश्वर. आ म्हणजे आत्मा, ई म्हणजे ईश्वर. आत्म्याचं ईश्वराशी मिलन म्हणजे आयुष्याचा स्वर्ग आणि या स्वर्गामध्ये जाण्याचा आई सेवा हा एकच मार्ग. आई सेवा हा एकच मार्ग. कारण आई मायेचा सागर, आई सुखाचा आगार, आई दुःखाचा आधार. आई विना वाट सुन सुन जग सार. आईच ब्रह्मा, आईच विष्णू, आईच महेश. आईच असते रूप शंकराचं भोळ. आईच ब्रह्मा, आईच विष्णू, आईच महेश. आईच असते रूप शंकराचं भोळ. करूया स्मरण तिचं, मिटून या क्षणभर डोळ, मिटून या क्षणभर डोळ. सर्वांनी आपले डोळे बंद करायचे. उजवा हात डाव्या बाजूला काळजावरती ठेवायचे. डाव्या बाजूला आपलं काळीज असतं. एखादा उलट्या काळजात असेल, इकडे ठेवलं तरी चालेल. तिथं वर गेलं तर कळलं की ठाण्याला गाडी थांबणार नाही. आता मला टेन्शन आलं. नाग्याला म्हणलं का टाइम पोहोचलं पाहिजे. नाग्या म्हणा, तू टेन्शन कशाला घेतलं आणि मी तर माझं आयुष्य गेलं. इथं ट्रेनचा स्पीड कमी होतोय म्हणलं, काळजी करायची नाही. कमी झालं की आपण डायरेक्ट उडी मारायची म्हणलं ट्रेनमधून आणि बरोबर ट्रेन सोबत पळायचं म्हणला. आईला म्हणलं, ही आयुष्यात कधी केलं नाही. नाग्या म्हणलं, तुला जमणार नाही, मी करून दाखवतो. मी उडी मारली की लगेच मारायची. ट्रेनचा वेग कमी झाला बरोबर. नाग्या जशी उडी मारली, स्पीड पकडलं, नाग्या सगळं गेलं. आईला म्हणलं, ही माझ्या डाव्या हाताचा खेळ म्हणलं, कसं स्पीड लावतो बघा म्हणलं. जशी उडी मारली, स्पीड धरलं, डायरेक्ट पुढच्या डब्यापासून एका धरलं, पाकळीशी हात ओढलं. अरे म्हणलं, मला उतरायचं होतं म्हटलं इथं. नाग्याला फोन केला. नाग्या म्हणलं, टेन्शन करायचंय आणि घेऊन येते कॉप्या, त्यातल्याच घ्यायचा. मग त्यांना पण कॉपी द्यायला लागलो पोरांनो. संध्याकाळी मस्तपैकी मला पोरं पार्टी देऊ लागली. असं मस्तपैकी चाललं होतं. माझा 15 नंबरवरनं अगदी चौथ्या नंबरपर्यंत वर गेला. नाग्या टेन्शन मध्ये आला. आईला अन्याचा अभ्यास कधी करत नाही, गावात जाऊ बघत जाऊ बोलून निघत असते आणि ह्याला कशी मार्क पडायला लागली. त्यानं जरा रिसर्च केलं, त्याला कळलं. पोरांनी सांगितलं, अन्याला सरांची ट्रिक माहिती आहे, सर खाली बसले की अन्या कॉप्या काढते. इंग्रजीचा पेपर होता पोरांनो. त्या दिवशी नाग्याला सरांचा कानात सांगितलं, सर काही करा पण आज खाली बसायचं नाही. आता हे काय मला.